दोन हजार चोवीस ची निवडणूक आपल्या सर्वांसमोर आलेली आहे व निवडणूक चालू असताना खरं तर जेव्हा कोणी लोकशाहीमध्ये निवडणूक चालू होती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा हक्क आपल्या सर्वांना दिलेला आहे, त्या मतदानाचा हक्क बजावताना निवडणूक चालू झाल्यानंतर सर्व राजकीय नेत्यांना छातीमध्ये धडकी भरली त्या निवडणुकांमध्ये काय होईल. परंतु आताची जर सध्याची परिस्थिती आपण सर्वांनी बघितली तर निवडणूक चाल्या चालू झाल्या झाल्या या देशाच्या दोन नेत्यांनी आपल्या सर्वांसमोर बोलणं चालू केलं की अब की बार चार सौ पार. अरे अजून इलेक्शन चालू झाले नाही, प्रचार झाला नाही, आपण लोकांमध्ये गेले नाही, आपण लोकांना सांगितलं नाही की आपण सर्वांसाठी काय करणार, आपण प्रत्येक समाजाच्या व्यक्तीसाठी काय करणार, आपण लोकांचा कौल जाणून घेतला नाही. आणि इलेक्शन चालू व्हायच्या अगोदरच आपण म्हणता की अब की बार चार सौ पार, म्हणजे तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा हक्क लोकांना दिला त्याला तुम्ही मानत नाही, म्हणजे संविधानाला तुम्ही मानत नाही. सुनील भाऊ, ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे आणि यावर आपण सर्वांनी चळवळीतील सर्व व्यक्तींनी लक्ष दिलं पाहिजे की कशा पद्धतीने सगळ्यात पहिला संविधानावर वार जर कुणाच्या माध्यमातून करण्यात आला तर तो केंद्र सरकारच्या मोदी आणि शहाच्या माध्यमातून या देशामध्ये करण्यात आला.